संजय राऊतांना पंधरा दिवसांचा तुरुंगवास आणि पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे, अशी बातमी गुरुवारी सकाळी सकाळी माध्यमांमध्ये आली. भाजप नेते किरीट सोमय्यांच्या पत्नी मेधा किरीट सोमय्या यांच्याशी संबंधित प्रकरणात संजय राऊतांना ही शिक्षा सुनावण्यात आल्याची माहिती पुढे आली. त्यामुळे हे प्रकरण नेमकं काय आहे, medha somaiyaंनी राऊतांवर कोणते आरोप केलेत आणि आता विधानसभेच्या तोंडावर संजय राऊतांना अटक होणार का, या सगळ्याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. दोन हजार बावीस मध्ये संजय राऊतांनी शौचालय घोटाळ्यात medha somaiyaंचा हात असल्याचा आरोप केला होता. मीरा भाईंदर येथील सोळा शौचालयांचं कंत्राट medha somaiya यांच्या युवक प्रतिष्ठानला देण्यात आलं होतं. यामध्ये medha somaiya यांनी घोटाळा केल्याचा आरोप संजय राऊतांनी केला होता. त्यानंतर kirit somaiyaंनी राऊतांना या आरोपाचे पुरावे देण्याचं आव्हान दिलं होतं. मात्र या प्रकरणी संजय राऊतांनी कोणतेही पुरावे दिले नाहीत. त्यानंतर medha somaiyaंनी त्यांच्या विरुद्ध शंभर कोटी रुपयांचा मानहानीचा दावा दाखल केला. त्यांनी माझगाव कोर्टात संजय राऊतांविरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला होता. या प्रकरणाची सुनावणी आता पूर्ण झाली असून यावर सत्र न्यायालयाने निर्णय दिलाय. या खटल्यात संजय राऊतांना दोषी ठरवत पंधरा दिवसांचा तुरुंगवास आणि पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावलाय. या शिक्षेबाबत बोलताना sanjay raut म्हणाले की देशाच्या मुख्य न्यायाधीशांच्या घरी पंतप्रधान मोदीजी मोदक खायला जातात. त्यामुळे आमच्यासारखे लोक भ्रष्टाचाराच्या विरोधात जेव्हा आवाज उठवतात तेव्हा त्यांना न्याय कसा मिळणार? त्यामुळे हा निर्णय अपेक्षित आहे. या निर्णयासाठी मी न्यायालयाचा आदर करतो. मीरा भाईंदर परिसरात युवक प्रतिष्ठानतर्फे शौचालय बनवण्याचं काम झालं होतं. यात काही चुका झाल्या होत्या. या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप मी केला नसून सर्वात आधी मीरा भाईंदर महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते pravin patil यांनी केला होता. याबाबत मीरा भाईंदर महानगरपालिकेचाही एक अहवाल आहे. विधानसभेतही यावर प्रश्न विचारण्यात आला आणि कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश पारित करण्यात आला. मी फक्त हा मुद्दा लोकांसमोर आणला तर माझ्याकडून मानहानी कशी झाली? मी फक्त सार्वजनिक हितासाठी प्रश्न उपस्थित केल्यानं आज मला शिक्षा ठोठावली आहे. त्यांनी मला पंधरा वर्षांची शिक्षा ठोठावली तरी मी सत्य बोलण्यापासून मागे हटणार नाही. आम्ही या प्रकरणात वरच्या कोर्टात अपील करणार आहोत. खालच्या कोर्टाने याबाबतचा पुरावा मान्य केलेला नाही, कारण संपूर्ण न्यायव्यवस्थेचं संघीकरण झालंय. या घोटाळ्याबाबत आमदार, खासदार, महानगरपालिका, विधानसभा या सर्वांनी तक्रारी केल्या, पण विधानसभेच्या निवडणुका आल्याने फक्त संजय राऊतांना फासावर लटकवलं जातंय. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सत्यासाठी लढत राहू, असं ते म्हणाले. तर medha somaiya यांनी न्यायालयाच्या या निर्णयावर आनंद व्यक्त केलाय. त्या म्हणाला की न्यायालयाने माझी बाजू ऐकून घेत मला योग्य न्याय दिला याबाबत समाधान आहे. न्यायव्यवस्थेवर माझा विश्वास असून तो आता आणखी दृढ झालाय. माझ्या कुटुंबावर आणि माझ्या संस्थेवर कुणी बेताल वक्तव्य करत असतील तर मी अजिबात सहन करणार नाही, असं त्यांनी ठणकावून सांगितलंय.
दुसरीकडे सुषमा अंधारेंनी मात्र या प्रकरणाचा संबंध थेट बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेशी जोडलाय. त्या म्हणतात की प्राथमिक स्तरावरच्या न्यायालयाने जी निरीक्षणं नोंदवली त्याचा आम्हाला आदर आहे, पण यावर kirit somaiya ऐटीत सांगत होते की आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. मग अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला तेव्हा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास कुठे गेला होता? या प्रकरणी आम्ही वरिष्ठ न्यायालयात आमची बाजू मांडणार आहोत, अशी माहिती अंधारेंनी दिली आहे. न्यायालयाच्या शिक्षेनंतर आता संजय राऊतांच्या जामिनाची प्रक्रिया सुरू झाली आहे. शिवाय या शिक्षेविरोधात ते उच्च न्यायालयात जाण्याचीही शक्यता आहे. दरम्यान संजय राऊतांची या प्रकरणातून सुटका होणार का की विधानसभेच्या तोंडावर त्यांना अटक होणार? तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.